तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, उद्या पळशी स्टेशन येथे साहेब केसरी हे मैदान जे होणार आहे, तर नक्कीच मित्रांनो आपला सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर उद्या साहेब केसरी मैदानात पळणार का नाही हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. नक्कीच त्याच्यासोबतचा पैरा कोण असणार आहे हे देखील आज आपण बघणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, काल जे बघितलं आपण घोटवडे येथे मैदान झालं, तर तिथे बकासूर पळाला, तिथे दोन नंबरचा मानकरी ठरला. गाडीचे ड्रायव्हर वैभव मामा स्वतः होते. दोन्ही वै मैदानात तुम्ही बघताय वैभव मामा स्वतः गाडीचे ड्रायव्हर गाडी हान चालवत आहेत आणि एकदम फायनल आणि गुलाल पण घेत आहेत, हे देखील आपण बघितलं. तर नक्कीच उद्याच्या मैदानात बकासूर येणार का नाही? तर मित्रांनो, उद्याच्या मैदानात बकासूर येणार आहे, पण त्याच्यासोबतचा टॉपचा पहिरा कोणासोबत असणार आहे? तर नक्कीच मित्रांनो, एक टॉपचा पहिरा म्हणून तुम्ही दोन मैदानात बघितलं, दोन मागचे दोन तीन मैदानात जे बघितलं बकासूरचे पहिरे नवे नवीन बैल नवीन चेहऱ्यांना एक संधी त्यांनी दिलेली. आणि कालच्या मैदानात तर घरचा साज पळावला बकासूर आणि साम्राज्य. तर नक्कीच मित्रांनो, आपल्याला एक नवीन जोडी उद्याच्या मैदानात बघायला भेटेल, नवीन पैरा बकासूरचा बघायला भेटेल, नाहीतर घरची गाडी पळवू शकतात. तर नक्कीच मित्रांनो, बकासूरची गाडी उद्या घरचा साज देखील पळवू शकतात. साम्राज्यला उद्या परत एकदा एक चान्स संधी देण्यात येईल. तर बघू नक्की उद्या मैदानात आपण उपस्थित असणार आहे, लाईव्ह आपण दाखवणार आहे सगळं, लाईव्ह आपण मुलाखती घेणार आहे लोकांच्या. तर बघूयात उद्याचा लाईव्ह पायरा उद्या सकाळी तुम्हाला एक दहा वाजता कळेल. धन्यवाद.